इकडे ज्वारी उन्हात घातली होती, नीट करून ठेवली. आणि इकडं गहू आहे, ते किडं झालं जरा म्हणून गिरणीत नेऊन ठेवायचे आता हे दळून.
भूक नाही. खाल्लंय जरा.
सकाळी नीट करून ठेवली.
हालचाल नाही, कशाला भूक लाग टोस्ट खाल्ले.
काल 2 वाजता खाल्ली, ती बी अर्धी पोळी सुद्धा नाही. काय करावं?
माझं
एवढे शेंग.
घेवड्याची शेंगा आणली होती मी एक जणाच्या रानात ना, ती शेंग केली थोडी घेवड्याची, धपाटी 4-5. इकडे ज्वारी उन्हात घातली होती, नीट करून ठेवली. आणि इकडं गहू आहे, ते किडं झालं जरा म्हणून गिरणीत नेऊन ठेवायचे आता हे दळून. सकाळी नीट करून ठेवली. दळण नीट करून ठेवायचे गिरणीत ठेवले, नीट करून ठेवले. उपणं होतं सकाळी न रानात जरा गेलतो एका ठिकाणी काम आलं म्हणून गोत्या कामाला, तर ते आता गिरणीत नेऊन ठेवायचं आहे. तर बघू आईन भाऊ काय करतात ते. सकाळी ते धपाटे 2-4 करून गेलतो. धपाटे केले ते आता. जाय मला बी दळण हे ठेवायचे, अजून लय काम आहे, जेवण करायचंय. भाऊ काय जेवाय नको म्हणते, आता जेवले ते सकाळी नाश्ता केलाय, टोस्ट खाल्ली. आज तेलकट नको म्हणून धपाटीच केली अशी थापून बारीक. हं, कारण तेलकटाचं बी थंडीने लई होतंय. ह्याच्यात काय
जेवण.
हे कांदा का नाही कशात तरी खाली ओतून ठेवू नका, उन्हात ठेवते, वाळू दे का जरा.
पाटी बी होती ती नेली.
ती
पाटी बी राहिली.
कांदा आणला होता आम्ही एवढं रानात ना जणाच्या. पावसाळी कांदा आहे ती खराब होते लगेच, चिंगळ्याच आहे त्या. उन्हात ओततो तिथं आहे.
काय?
हो का, असं पाणी खराब होते ते. दळण नीट केलंय, गिरणीत ठेवून यायचं दळण गहू ज्वारी. पीठ संपले ते आता. कवा आणली होती दिवाळीला, आता महिना झाला.
आता ते आता नीट केलेलं का नाही त्यातलं बी निम निम दळून आण. लई नको बाबा.
महिना झाला आणलं होतं दळून दिवाळीला आदले आदले, ते आताशी संपले.
ते तेवढ्यालाच नाही आता हे दोन्ही ती.
तेवढंच न्यायचं मग राहू दे त्याला काय.
नो.
गव्हाचं पीठ लागतंय की.
लय रे गहू बी दीड पाहिजे तर काहीच पण.
इतकं कुठलं आदली ते आदलीवर आहे ते.
अरे असेल लय आहे.
हो कास कांदा नसते ते. पावसाळी कांदा ते दिलेला लगेच खराब होते ते.
पाऊस म्हणलं सटीचं सटवून पडेल, 2 दिवस आबाळ चांगलं येत होतं, तर काय पाऊस आलाच नाही. कशाचं काय ज्वारी लागले सुकायला सगळे.
काय नाही.
आला असता पाऊस तर थोडा म्हणजे बरा झाला असता ज्वारीला.
गावात झालं का तुमचं?
मग गावात धनुरा आहे मरणाचा, बारीक बारीक
कोळपायचं का नाही मग?
बळे पडले ते ज्वारी पडती लगेच सुकती. पाणी नाही त्याला, पाणी असते म्हणजे कोळपायला हे आलं असतं. मग आता एखादं ते झाले आचारसंहिता, एखादं बँकेत प्रकरण करून जरा बोरचं बघा, बोर फिर घेतला तर बोरला बी लय पैसे लागते ते.
मग जा.
अरे.
ती चावी ते अमोलला दे आल्यावर परत ते गाडी.
अमर कोणचा?
ढवळच त्याची गाडी ती दिवशी बंद पडली होती, ती इथंच इथं इथंच आहे.
अजून येतच आहे का?
छोटा हाती इथंच आहे. माझी गाडी नेलती त्या दिवशी, मित्राची गाडी बंद पडली ती इथंच लावलेली आहे. मग छोटा हाती चावी इथं ठेवली. मग सकाळी फिटर येऊन गेलाय, मग काय माहित नीट झाली का नाही. चला मग मित्रांनो, करा म्हणा जेवण तुम्ही आता, आमचे झाले ते.
करा साहेब, जेवण करा. मला काय आज भूक नाही.
12 वाजले असते ना आता.
11:45.
11:45 वाजल्या.
आज कुणावर आहे रे? अरे वा.
शनिवार आहे आज.
हा.
शनिवार आहे.
वार ध्यानात राहत नाही ते. अयो.
चला मग आता मला बी दळण नेऊन ठेवायचं गिरणीत. रानात जरा काम होतं, कामाला जरा थोडं काम करून आलो होतं. आणि सकाळी नाश्ता पाणी झालंय भाऊचं. आता जेवा काय नको म्हणते ते. तर आता गव्हण ज्वारी गिरणीत ठेवायची, पीठ संपली ते आमची.
डॉक्टर म्हणून शेव का?
नको बाबा मला. मला ते सर्दीनं काहीच खावट नाही. तर आज ह्या काही तेलकट नाही ती लय केली. ही अशी धपाटी केल्यासारखं केलं काही, कारण लय तिखट नको म्हणून हे कोंडबळी केल्यासारखं केलं या जे असं ह्याचं केलं या.
नाही बाबा, मी भाकरी केली.
घेवडी शेंग.
तेलकट लय कोंडबळी तेलकट होऊन ह्याची नको म्हणून घेवड्याची शेंग आणि धपाटीच केली ती दोन चार.
नाही बाबा,
किती केले तरी बघा, 2 4 आणि 2 6 धपाटी केली ती फक्त.
ते सगळंच नाही.
तर भाऊ काय नको म्हणते जेवायला आता.
खाल्लं चहात भूकच लागत नाही.
कांदा घातले ते उन्हात दिलेलं खराब होते ते लगेच, थोडं दिलेलं कांदा ते घातले ते उन्हात. आता तिकडं दळा नीट करून ठेवलेलं दळण भरायचं आता पिशव्याने. गावच्या वारी नीट करून ठेवलेली ही. नीट करून ठेवलेलं आहे मित्रांनो ही. मागाशी उन्हात वाळू घातली होती, पण एवढं आदला काढले तिथे लय दिवस जात नाही एवढं दळून आणल्यावर. अरे म्हणते लय होईन एवढं दळण नीट करायला ठेवायला. थोडी ज्वारी आहे त्याला लगेच किडे बी होत्या ते.
आई आमची नीट करायला लागली होती, पण आईला काय पाकडा येईना. सगळं बघावं लागते आई वडिला. त्या आईला तर काय होतं, आई एवढं तेवढं कसं तरी करू लागत होती, पण थंडीचं आता बोटच वळत नाही त्यांची, लय अवघड झाले त्यांचं. नाहीतर मी मागं मोहर कामाला गेलो म्हणजे मागं काय ना काय करत होती ती. नाही काय होत आता, करायला करायच होत नाही. बस होती एवढी ज्वारी, पुन्हा लई दिवस खराब होती. गिरणीत नेऊन ठेवावं लागेल हे.
चला मित्रांनो, झाले आता गिरणीत देतो दळण ठेवून. चला, आमचा दळणाचा हा कसा व्हिडिओ वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, धन्यवाद.